नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ईव फाउंडेशन मुंबई द्वारा आयोजित जयपूर फूट कॉलिपर, तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, कुबडी, वॉकिंग स्टिक व वॉकर वॉकरचे मोफत वितरण. दिनांक अठ्ठावीस ते तीस मार्च दोन हजार चोवीस, वेळ सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड झेरॉक्स, अपंग प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो. नाव नोंदणीसाठी संपर्क तुषार गुरव, मोबाईल नंबर नऊ शून्य चार नऊ शून्य चार सात पाच सहा एक किंवा रितेश ननावरे आठ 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 तीन एक शून्य सहा शून्य पाच. स्थळ Monagro agro products private limited, Bebad Oval, तालुका मावळ, जिल्हा पुणे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मा मार्गदर्शन तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. Thank you. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यात दिव्यांगांचे होणार सर्वेक्षण. पुणे, पुढारी वृत्तसेवा. राज्यातील दिव्यांगांची आकडेवारी उपलब्ध नाही, त्यामुळे आता दिव्यांगांचे सर्वेक्षण होणार आहे. त्यानुसार राज्यभरात घरोघरी जाऊन दिव्यांगांची माहिती संकलित केली जाणार आहे. सर्वेक्षणातील दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे. त्यात गरजेनुसार वाढ करण्यात येईल. यातून दिव्यांगांची नक्की संख्या स्पष्ट होणार आहे. याबाबत शासन निर्णय नुकताच दिव्यांग कल्याण विभागाने या प्रसिद्ध केला आहे. धन्यवाद. बातमी आवडल्यास वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद. जय हिंद.